नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. आणि आज आहे गुरुवार, सर्वांना शुभ गुरुवार. तर आज आहे ना व्हिडिओ साडेबारा वाजता चालू केली तर आहे, पण अंघोळ न करता, पूजा न करता, याला एक रिझन आहे.
थांब, एजन्सीमध्ये जाऊ. याच्यावर फक्त लिकेजचा प्रॉब्लेमसाठी धावत येते ते, अशा याने नाही येत.
हो का?
हम्म.
जा मग पटकन का. आणि घरी आहे ना एक प्रॉब्लेम झाला आहे. आमचा आहे ना गॅस सिलेंडर संपलेला आहे आणि दुसरा सिलेंडर आम्ही आधीच मागवून ठेवला होता, पण तो रेग्युलेटर आहे ना त्या सिलेंडरला लागतच नाही आहे. पहिला सिलेंडर संपला. आम्ही काल सायंकाळी, म्हणजे सायंकाळी नाही, रात्री आठ नऊ वाजता कॉल केलेला, पण असो रात्र झाली होती तर तो नाही आला. पण बरं झालं मी काल संध्याकाळी आहे ना, म्हणजे सकाळीच, काल सकाळीच जास्त स्वयंपाक करून ठेवला, म्हणजे आम्हाला सायंकाळी झालं, सायंकाळी स्वयंपाक करायची गरज नव्हती. तर त्याला सायंकाळी कॉल केला की रेग्युलेटर लागत नाही आहे, तर तो म्हणे सकाळी येतो. म्हणजे तो गॅस एजन्सीवाला जो आहे, घरपोच डिलिव्हरी करतो ना, तो, त्याला कॉल केलेला, तो म्हणे उद्या सकाळी येतो. बरं ठीक आहे. मग सकाळपासून मी आज सकाळीच उठले, साडेसहा सात वाजता उठले, सगळं झालं माझं. म्हटलं आठ आठ नऊ वाजता येईल तो, मग अंघोळ वगैरे करून पूजा करायची. आणि आज उपवास आहे, अहोंना स्वयंपाक करायचा आहे. अद्दूसाठी बाहेरूनच नाश्ता आणला अहोंनी, डोसा वगैरे आणला. अद्दूने थोडासा डोसा खाल्ला, अहोंनी पण नाश्ता केला. पण आता साडेबारा वाजले, मी त्याला न नऊ वाजता कॉल केलेला, अहोंनी सकाळी आठ वाजता कॉल केला तो, तर तो म्हणे उचलला नाही. म्हणजे आठ वाजता कॉल केला तर तो उचललाच नाही. मग मी अहो ड्युटी करून आले नाईट, ते झोपले. झोपल्यानंतर मग मी नऊ वाजता त्याला कॉल केलेला, उचलला नाही. दुसरा टाईम केला, त्याच्या वाईफनं उचललं, तर ती म्हणे ठीक आहे दहा वाजता जाते म्हणे ड्युटीवर, आत्ताही झोपून आहे म्हणे. मग मी दहा साडेदहा वाजता केली, दहा वाजता नाही केली, दहा वाजता, साडेदहा वाजतापासून आत्तापर्यंत कॉल करताय, साडेबारा झाले तरी तो आलेला नाही आहे. म्हणजे हे गॅस एजन्सीवाले इतके, थांब ना बाळा, तसं नाही करायचं,
थांब एक मिनिट.
हो, इतके दुर्लक्ष करत आहेत ना, इतकं फोन करूनही येत नाही आहे ते.
नको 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 नको
सकाळपासून चहा नाही पेलेला, स बाहेरून इकडे ये, इकडे ये.
नको, थांब ना.
तर आता साडेबारा वाजले तरीही तो आलेला नाही. मग आम्ही डायरेक्ट कंपनीत फोन केला, तर तो म्हणे फक्त गॅस वगैरे लीक होत असेल तरच, म्हणजे जिथून गॅस सप्लाय होतो ना तिथे काहीतरी फोन केला होनी, तर तो म्हणे फक्त लीक वगैरे होत असेल तर आम्ही पाठवतो म्हणे. मग यांनी डायरेक्ट आता एजन्सीमध्ये गेले आहेत, आत्ताच गेले जस्ट, कारण की साडेबारा वाजले. तुम्ही विचार करू शकता अजून अंघोळ नाही पाणी नाही. आज गुरुवार आहे, उपवास आहे आणि अहोंना स्वयंपाक तर आता त्यांना बाहेरूनच जेवावं लागेल. पण लहान बाळ आहे, त्याला काही रात्री अद्दू मला वाटते बारा की साडे बारा वाजता, हो साडे अकरा नाही बारा वाजता तिला चिवडा खायचं होतं. ते जाड पोह्यांचं थोडंफार मी तिला चिवडा करून देते, तर तिला चिवडा खायची क्रेविंग झाली होती, ती मला चिवडा करून मागितली. पण मी गॅसजवळ गेले, मला लक्षातच नाही की गॅस संपलं. मग ती पापडसुद्धा मला तळून मागत होती, साबुदाण्याचं पापड तिला खूप आवडते, साबुदाण्याचं पापडसुद्धा तिला मी देऊ नाही शकले. ए बाबा तिथे नाही, तिथे नाही, इथे लिहायचं, मामू शिवा देतात, तिथे नाही बाळा, इथे इथे लिह, इथे नाही मग तिथे नाही, इथे लिह, इथे लिहायचं, इथे लिह, फ्लॉवर काढ, ट्रँगल सर्कल काढ. तर अजूनही विचार करा, कालपासून आमच्या घरात गॅस पेटलेला नाही आहे अजूनही. सकाळचा चहा नाही, नाश्ता नाही, जेवण तर आज बनणार बनणारच नाही. बरं झालं मला उपवास आहे, पण मी अंघोळ नाही, आज गुरुवार आहे, पूजा नाही, मला कसं तरीच वाटत आहे. पण असं स्वामी महाराज समजून घेतील. तर हे इतके दुर्लक्ष करतात ना असे एजन्सीवाले, मग आपण शांततेत कसं घ्यायचं, म्हणून आज थोडंसं चीड आला आहे. आता डायरेक्ट एजन्सीमध्ये जाऊन त्यांची कंप्लेंट करणार आहोत आम्ही, कारण की त्यांना इतकं फोन करत आहोत आतापर्यंत यायला पाहिजे होतं, अजूनही आले नाही आहेत. एवढं फोन करत आहे, मग त्यांनाही समजून घ्यायला पाहिजे. हो घरी असतात लोकं, तर स्वयंपाक चहा पाणी त्यांचं सगळं असतं, आपण जाऊन यावं एकदा. अजूनही कोणी आलेला नाही आहे. फोन उचलला, अहोंनी केला होता, मी अहोन बारा वाजता अहोंनी कॉल केला, तो म्हणे अर्ध्या तासात येतो म्हणे साडेबारा वाजेपर्यंत. आता साडेबारा वाजून गेले तरी तरीही तो येत नाही आहे. मग हो गेले बाहेर, आता बघू काय होईल समोर. मी म्हटलं तोपर्यंत आपण व्लॉग चालू करूयात, म्हणून मी इथे बसले तुमच्याशी बोलत. आणि अद्दू बघा, अद्दू पण, अद्दूचा थोडाफार नाश्ता झाला, कारण की अहोंनी बाहेरून डोसा आणि इडली आणलं तिच्यासाठी, तर ती खाल्ली. आता ती ओ बाळा हो, आता ती तशी आहे. आणि थंड पाण्याने तर तिला पुसून देऊ शकत नाही, आणि मीही थंड पाण्याने अंघोळ नाही करू शकत, कारण की मला डोक्यावरून अंघोळ करायचं आहे, म्हणजे केस वगैरे धुवायचे आहे म्हणून. तर असं सगळं आहे. आता मी वाट बघत आहो गॅस, वाव छान. तर आता मी गॅसची वाट बघत आहो, कधी चालू होणार काय माहिती. आता पूजा वगैरे नाही. आणि हो, मार्गशीर्ष गुरुवार आहे, मार्गशीर्ष गुरुवारची मी पूजा तर मांडणार नाही आहेच तसं, कारण की अद्दूमुळे खरंच पॉसिबल होत नाही, पण मी उपवास ठेवत आहे. पुढच्या वर्षी नक्कीच मांडेन, कारण की अहोंची नाईट ड्युटी राहते, तर त्यांनी येऊन झोपतात, मग अद्दूला बघत जाऊन इम्पॉसिबल होते मला, मी नाही करू शकत हँडल. पूजा, पूजा मांडणी, देवघर पू आपल्या घर, आपली घरातली डेलीची पूजा, बाकीची कामं, स्वयंपाक, अद्दूचं सगळं बघणं माझ्या एकट्याच्याने पॉसिबल होत नाही. म्हणून मी यावर्षी तर पूजा मांडत नाही, पण उपवास ठेवत आहे. पुढच्या वर्षी नक्कीच मी करेल, कारण की अद्दू मोठी होते तर मग ती राहू शकते. आणि हे बघा इकडे असं तिचं काय काय चालू आहे. काय करते तू? फूल काढत आहे? कुठे हातावर घालत आहे फूल? तिथं काढ ना, बुकमध्ये काढ ना, बुकमध्ये काढ ना, लाईन काढ. अरे भगवान, पुन्हा घेतलास माझा हात लिहायला.
प्लीज नको. खूप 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 काय काय नाव खूप किचडते तो. मम्मा
तू तू नाही गो तू काय करते ना, तू भजी करते ना, तू भजी करते ना,
प्लीज बाळा. काय भाजी?
तू भजी करते ना, अम्मा करते अम्मा
हो करते. तर काय झालं? आंबा खाते? हो दे ना मग मला आंबा. हातावर नाही लिहू बाळा प्लीज. पहिलेच थंड थंड वातावरण आहे, आज ऊन पण नाही आहे आणि थंड पाण्याने कसं करणार आहे मी?
का
आंबा दिली मला? बरं. नम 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 नम. छान आहे, गोड आहे.
खाली गोला पहिले पूजा आ आ तंबू
हो गोड आहे. हम्म. कुठे बू झालं?
ते पूजा
तुला झालं? हिचं बघा वेगळंच जिद्द आहे. एवढं बुक आहे, बुकावर नाही लिहिता तिला इथं हातावर लिहायचं आहे. कशाला अशी करतेस ग? प्लीज नको.
हा.
नाही नाही तेवढ्या वरती नाही प्लीज बाळा, इथेच लिही तळ हातावर.
A few moments later.
Finally मंडळी पाऊण वाजले, तो आता आलेला. आणि आलेला म्हणजे त्याला घाय घ्यायला जावं लागलं एजन्सीमध्ये, कंप्लेंट करावी लागली तिथे जाऊन, तेव्हा कुठे तो आला. एवढे निष्काळजीपणा नाही करायचं, कारण की लोकांच्या घरात अन्न शिजत नाही, यांना समजत नाही का माझ्या घरी लहान बाळ आहे, बाहेरून नाश्ता आणला म्हणून बरं आहे, पण त्यांचं कर्तव्य आहे लोकांचं ब प्रॉब्लेम्स बघणे. आम घ यांनी अहो आणायला गेले म्हणून तो आला, नाहीतर मला वाटत नव्हतं तो आज येणार होता म्हणून. तर चला आता हे गॅस माझं चालू होणार आहे. आता मी अंघोळ वगैरे करते, बाकीचे सगळे कामं तर झाली आहे. बघू आता, अहो तर म्हटले स्वयंपाक नको करू, बाहेर काहीतरी खातो म्हणून, पण बघू आता काय होते. चला तर मी आधी अंघोळ वगैरे करते, मग तुम्हाला भेटते.
पाय टाक इकडला पण टाक, पाय टाक.
तर मंडळी फायनली माझी अंघोळ झाली, पूजा दाखवली मी तुम्हाला, पूजा पण झाली. उशीर तर झालंच होतं पण ऑप्शन नव्हतं माझ्याकडे, तर शॉर्टकट पूजा केली मी. आणि आता अद्दूची तयारी करून द्यायची आहे. अहो थोडं बाहेर गेले आहे, म्हणजे पेटपूजा <laughs> करायला गेले बाहेर, कारण की आता खूप उशीर झालं होतं. मी पुन्हा स्वयंपाक करतपर्यंत पुन्हा उशीर झालं असतं. मला वाटते आत्ताच तर दोन अडीच वाजत आहे, स्वयंपाक करतपर्यंत त्यांना पुन्हा उशीर झालं असतं. म्हणजे मी पूजा करतपर्यंत पुन्हा मग मी स्वयंपाक होईपर्यंत तेवढं वाट बघण्यापेक्षा मग अहो म्हटलं मी बाहेर जाऊन खाऊन येतो. मग मग मी पूजा वगैरे आटोपली, मी पण थोडंफार नाश्ता केली. अहोंनी दोन वडे आणले होते, कारण की ए बाळा इकडे उपवास आहे म्हणून. ती देवघराजवळ बघा काय कारभार करते. ये इकडे, आता अद्दूची तयारी बाकी आहे, तर मी अद्दूला तयारी करून देते, मग भेटते तुम्हाला. काय केली तू?
मी पूजा केली.
पूजा केली का? बरं, ते अगरबत्ती कशाला काढली तू? तुला लागेल ना बाळा, ठेवून दे. नको मम्मा, लागेल ते, छोटी झाली जवळून, प्लीज नको बाळा.
नाही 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 नाही.
चल तुला तयारी करून देते, चल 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 चल. असं काढायचं नाही ना मम्मा. हे बघा, तिला अगरबत्ती फिरवायला पाहिजे देवाजवळ. मी दोन घेते, तिला एक पाहिजेच पूजा करताना डेली. पण ती आज आली नाही माझ्याकडे, तिच्या पप्पासोबत खेळत होती ती. आता कसं काही मी डाव्या हाताने लावते, एक मिनटं थांब. झालं चल, झालं चल, प्लीज बाळा, आत्ताच लावलं ना, कशाला काढते आज ग. गुरु ब्रह्मा म्हणून दाखवू बरं एकदा. गुरु ब्रह्मा. हां
गोळा नंबरच्या
झालं, हां चल पटकन चल, हां पटकन चल, फास्ट फास्ट फास्ट.
तिथे अगरबत्ती.
हां ठेव तिथेच ठेव, मी लावते, मी लावते, तुला लावता येणार नाही, ठेव. चल चल मी लावते, चल. तर मंडळी हा जो क्लिप आहे ना आता सायंकाळचा आहे. अंघोळ वगैरे झाल्यानंतर पूजा वगैरे केल्यानंतर थोडा उपवासाचाच नाश्ता केला होता. मग अद्दूला पण झोप आली होती. अद्दू आज सकाळीच उठली माझ्यासोबतच, म्हणून तिला पण झोप येत होती, तर तिला झोपवलं. झोपून उठल्यानंतर मग ही सायंकाळची वेळ आहे, स्वयंपाकाची पण वेळ झाली होती. आधी सायंकाळची पूजा आवरून घेतली, सगळं व्यवस्थित करून घेतलं आणि मग लागले स्वयंपाकाला, कारण की उपवास होता तर स्वयंपाका स्वयंपाक पण पटकन करायचं होतं मला. आणि इकडे अद्दू पण आज आहे ना खूप अद्दू चिडचिड करत होती, व्यवस्थित राहत नव्हती, म्हणजे बरोबर मला काम वगैरे करू देत नव्हती. आणि अहो झोपवून होते तर एक मिनटं जरी नजर चुकली ना तर अहोंकडे जात होती, त्यांना उठवत होती, त्यांचीही झोप बरोबर झालेली नव्हती आज. त्याच्यामुळे तिला तिला बघत बघत आजचा दिवस माझ्यासाठी खूप टफ गेला. सकाळी तो सिलेंडरचा मॅटर झाला होता आणि एकतर अंघोळ व्यवस्थित झाली नाही, पूजा व्यव वेळेवर झाली नाही, मूड पूर्ण खराब गेला आजचा. पण असो, देवीचीच इच्छा. सिलेंडर संपलं होतं, त्याला काही ऑप्शन नाही आहे. मग सायंकाळी पटकन स्वयंपाक केले आणि थोडंसं शिरा पण बनवले, कारण की आज गुरुवारसुद्धा होतं म्हणून.
आणि इकडे बघा अद्दूचं काय चालू होतं ना, तिचं नेहमीच असतं बेसिनजवळ जायचं, पाणी खेळायचं, ओलं व्हायचं, बेसिनवर पाणी सांडवायचं, नेहमीचंच असतं तिचं. तिला बघत बघत मला सगळं हे सहन करत काम करावं लागते. खरंच एकटीला आहे ना मुलीला किंवा मुलाला सांभाळत पूर्ण घरची कामं करायला खूप टफ जाते दिवस. आणि आजचा दिवस तर माझ्यासाठी खूप टफ गेला खरंच, कारण की अद्दू आज बिलकुल व्यवस्थित राहत नव्हती, म्हणजे चिडचिड करत होती, मग त्याच्यामुळे माझीही चिडचिड होत होती. पण असो, इकडे बघा मग माझा शिरा पण रेडीच झाला आहे. मी थोडंसं मोकळा बनवला शिरा, कारण की खा तसं हवं होतं मला, तसं खायची इच्छा होत होती म्हणून तसं शिरा बनवला. देवाला नैवेद्य पण दाखवलं, शिऱ्याचंच दाखवलं. त्यानंतर ओटा आज स्वच्छ केले नाही, कारण की अद्दू बरोबर राहतच नव्हती. बाकीचा स्वयंपाक सगळा झाला होता. मी म्हटलं असू दे, पहिले मुलीसोबत थोडंसं खेळते जेणेकरून तिलाही फ्रेश वाटेल. मग ओट्यावरचं सगळं पसारा तसंच ठेवलं. तुम्हाला म्हणते मी मी नेहमी करते, पण कधी कधी होतं ना आपलं बाळ राहत नाही, मग अद्दूमुळे हे ना ते आजही पॉसिबल झालं नाही तसं. मग ते ठेवले तसं, म्हटलं अहो उठल्यानंतर साफ वगैरे करते. इकडे आली, अद्दूसोबत थोडंसं वेळ घालवत होती, तिच्यासोबत खेळत होती, म्हणजे तिलाही बरं वाटेल. खेळून झाल्यानंतर थोड्या वेळानंतर मग अहो पण उठले, जेवणाचं वेळ पण झालं होतं, कारण की उपवास होता तर भूक पण लागत होती. मग अहोंना उठवलं, जेवण वगैरे केलं. त्याच्यानंतर काही क्लिप्स घेण्यात आले नाही, एवढंच क्लिप घेतले जे आहे ते. तर असाच होता आजचा माझा टफ दिवस. तर तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. आणि हो, जे कोणी नवीन आले असतील चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा. Bye bye. Shri Swami Samarth.